आज पहाटेच्या सुमारास नारायणगाव येथील अष्टविनायक कापड दुकान हे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. आपण पाहू शकता पाठीमागच्या बाजूला वास्तविक पाण्याच्या ठिकाणी ज्या वेळेला तिथं हे होतं, ज्या वेळेला तिथं दुकान होतं त्यावेळेला दुकान एकदम पुढे होतं आणि इथे इलेक्ट्रिक खांबाला खेटून होतं. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पहाटे 4 वाजतापासून आग लागल्यापासून नारायणगाव येथील स्थानिक कार्यकर्ते भाऊ भाऊ पाटील असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, प्रतिष्ठानचे कार्यकर्ते हे शर्तीचे प्रयत्न आग विझवण्यासाठी करीत आहेत. कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. पोलीस स्टेशन स्थानिक पोलिसांनी ताबडतोब येथे येऊन अग्निशमन दलाला पाचारण केलं. आतापर्यंत अग्निशमन दलाचे जवळजवळ 10 ते 20 बंब येऊन गेलेले आहेत आणि या 20 बंबांनी आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत. स्थानिक कार्यकर्ते आहेत, कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांनी अग्निबंब पाठवले आहेत, तेही प्रयत्न करत आहेत. भाऊ भाऊ पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते, मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ आग विझवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. वास्तविकपणे आपण लाईट घेताना ट्रेस रिपोर्ट मागत असतो, ट्रेस रिपोर्ट घेतला जातो, परंतु ही घटना अचानक घडलेली आहे आणि ही नारायणगावमधली ही पहिलं अग्नितांडव पाहायला मिळतं आपल्याला. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पोलीस आणि कार्यकर्ते हे प्रयत्न करीत आहेत.